मित्रांनो, खरेदी चालू आहे. बकऱ्या बघू शकता, क्वालिटी टॉप क्वालिटीच्या काठेवाडी बकऱ्यांची खरेदी चालू आहे.
टॉप क्वालिटी.
एक एकीची कास दाखवा काका. गाभण बकऱ्या आहे मित्रांनो, बघू शकता. गाभण यायला झालेल्या पंधरा दिवसाच्या कच्च्या
म्हशी म्हशी जर्सी गाईच्या तोंडात मारतील त्या दुधाला.
म्हशी. नंबर एक, नंबर एक. चांग पहिलं रोज पाठ.
पहिल्यावर पाठी. ही दुसऱ्या झोपेची,
दुसऱ्या झोप्यात काय वस्तू आहे. त्याच्यानंतर
ही दुसऱ्या झोप्यात,
नंबर एक वस्तू घ्या.
ही तिसऱ्या झोप्यात.
तिसऱ्या झोप्यात नंबर एक. एक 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 सोडा बरं इकडं. दोन दोन तीन तीन पिल्लं देते मित्रांनो. या हमखास खाली चालल्या ना त्या.
जाऊ दे अशा अशा जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे. चालता चालता का हरी
बघा म्हशी,
लांबून घे. जाऊ जाऊ दे जाऊ दे
म्हशी घ्या, क्वालिटी बी पहा.
जाऊ दे.
बघा वस्तू, याला म्हणते क्वालिटी. ओके, येत आहे गाडीमध्ये. लवकरच खरेदी पूर्ण झाली की सांगू. सग नवऱ्या नवऱ्याच घेऊन राहिली काका नुसते. काका गाभण शेळ्या. चला जनाली येली.
काय नाही म्हैस
अरे बाप, काय घेरा आहे म्हैस. जाऊन दे तिला. दुसऱ्या झोप्या दे का. घ्या एक एक. ही
ही मग बच्ची दुधाची
दुधाची टॉपची बकरी. बापा बकऱ्या, बापरे.
ही पण गाभण दोन्ही.
हा जोडा गाभणीचा आहे वस्तू. हे बघा गाभण, दोन लिटर दूध काढून घ्यायचं. वरपे मामाच्या गाडीचा नाद नाही करायचा. जाते गावला ही गाडी येत आहे दोन तीन दिवसामध्ये, बघू शकता. इकडे सोडा काका, बघा.
म्हैस म्हैस घोडा
बघा काय वस्तू आहे.
ये
अरे बाप रे बाप, बघा वस्तू. कंबर मापाच्या शेळ्या आहे मित्रांनो. पाचच शेळ्या काढल्या खांडातून. बाबांना धावले होते दहा. का हो काका, लय टॉपच्या शेळ्या घेऊन राहिले तुम्ही या गाडीला.
गिऱ्हाईक टॉपचे पहिले आहे ना, तुम्ही आणल्या ना त्या बकऱ्या, जरा गिऱ्हाईक नाराज झालं ते टॉपच्या आणा पहिल्या दुसऱ्या झोप्याच्या गाभण आणतो.
हा ना लोक. हा हा बर बर. म्हणून मग आता धिंगाणा.
आता करगोटा तुटला पण हाय नाही करायचं.
ऐंशी न्यायचे तर साठच.
हा पण न्यायच्या भारीच न्यायच्या. आता आता जवळपास पन्नास बावन्न झाल्या आणि एक माप झालं सगळं.
हा. किती बर, सगळे एक माप. अजून किती घ्यायच्या? तीस एक.
अजून तीस तीस एक पाहून अजून
ऐंशीचं माप येईल मित्रांनो गाडीमध्ये. शेळ्या तुम्ही पाहिल्या, ह्याच क्वालिटीच्या शेळ्या संपूर्ण गाडीमध्ये येत आहे. खरेदी चालू आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी पिल्लावाल्या काठेवाडी शेळ्या आहे, बघू शकता. पिल्लं बी त्यांच्या खाली मोठमोठाले. हे पिल्ले मोठ्या मापाच्या शेळ्या आहे, बघू शकता. कलरमध्ये काठेवाडी पिल्लावाल्या शेळ्या.
बस ए ए पाणी न जाऊ.
बकरं आहे त्यांच्या खाली, दोन गाभण आहे त्याच्यात, बाकीचे पिल्लावाले आहे, बघू शकता.
ए, सकाळचा टाइम आहे, आठ वाजले आता शिक बसल्या आपली शाळा एवढी चमक आहे शाळेला.
दमा. हां हां आठ वाजले बरोबर.
या शाळेत दुपार जर पाहिलं ना अक्कल फाटा ही शाळा आहे.
वर घ्या त्यांना, असं दिसा ते तुम्ही. एक नंबर क्वालिटी बघू शकता. वा वा वा. बघा मित्रांनो शेळ्या
अरे घरी जाऊ परशे बा, घरी काय राहिलं का आपलं?
बॅग शे शेळ्या आहे मित्रांनो. हे बघा ही कामी गाभण बघा केवढी शेळी, मोठ्या मापाची वंडी, पिल्लावाली, दोन पिल्ल आहे. त्याच्यानंतर हे शेळ्या. काका घ्या तिला तुमच्या आवडीची शेळी.
गोलवाट
हा हा घ्या तिकडे वर घ्या. वा वा वा. गाभणाचे जवळपास आणि पिल्लावाली वाटतं.
मी जातच वेगळी आहे.
हम्म ह्या शेळ्या मित्रांनो खरेदी चालू आहे, टॉप क्वालिटी गाभण. आणि हे बघा मित्रांनो क्वालिटी आणि हे माप येत आहे गाडीमध्ये. घरगुती क्वालिटी शेळ्या घ्यायले, पिल्लावाल्या शेळ्या आहे, काही गाभण आहे. काका घ्या त्यांना पुढे घ्या तुमच्या हातानं मस्त पैकी असं घ्या म्हशीला वाडा. हे बघा शेळ्या आणि बघा माप,
या धरा तुम्ही अशी काढली मी आणतो
काय वस्तू आहे काय माप आहे.
बाहेर चालली.
हे बघा एक माप शेळ्या, एक एक माप क्वालिटी. आता पिल्ला असल्यामुळे दूध काढून घेतलं आहे ना, पिल्लं पाजून दिले. पण ज्याला नजर आहे का शिकवून त्याला समजून जाईन बकऱ्या काय आहे. हे बघा हा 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 हे बघा म्हशी घ्या तिकडं हाणत नाही. बघा बकऱ्या, वा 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 वस्तू.
सकाळचा टाइम आहे, ताज्या रंजन पाय काशी
हा हा काशी काय पाहायचं काय माहिती.
वर पाय करून दाखायची गरज सुद्धा नाही त्यांना.
दीड दीड तीन तीन लिटर दूध आहे मित्रांनो त्यांना दिवसाचं, तीन लिटर दूध आरामात काढून घ्यायचं. अशा बकऱ्या आहे, कंडे बिंडे बाबांना बाबांना शॉक म्हणून ठेवले.
ही का पण
गाभण बकरी पाहिली का कशी क्वालिटी. त्याच्यानंतर ही एक गाभण,
आणि पहिले रुपा
हम्म घरची पाठ होते त्यांची बकऱ्या तशा घरच्या. पहिलं रोज तयार करेल पाठ, काशी तिला जबरदस्त कोलीला एक नंबर क्वालिटी. झाली गाडी झाली
निघला का? हा झाली.
एक नंबर.
करू का रे?
हम्म हा जावा.
करू का?
काढ असं निघून.
हम्म. वस्तू आणि माप आणि क्वालिटी. इकडे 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 इकडे. किती बाकऱ्या झाल्या?
आता ऐंशी.
ऐंशी झाल्या.
अजून पाच टाकायच्या.
क्वालिटी.
क्वालिटी नंबर एक. आता ते आपले जोडीदार होते पहिले, दलालच होते आमची, त्याच्यामुळे भेटल्या, पण मग जरा किमतीत वर घेतल्या, पण मग जाऊ दे आता, बकऱ्या चांगल्या आहे त्याच्यामुळे घ्यावं लागलं.
हम्म. हा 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 हम्म, हम्म, हम्म. बकऱ्या क्वालिटी. शुक्रवारी गाडी येते. बरं बरं, चालेल. खरेदी चालू आहे मित्रांनो, बघू शकता गाभणशी आहे. काका तुम्ही यान बकऱ्याच काच दाखला तर म्हणून धर्म गाभण जाणार येईल पाठ आहे पहिला रू पाठ.
पहिलं ऋषी आहे
त्याच्यानंतर ही बी पहिलं रू
ही बी पहिलं ऋषी, अजून जनलीच नाही.
जनलीच नाही.
ही दुसऱ्या झोपेची जंदेल.
दुसऱ्या झोप्याची. काका एवढं लेट काऊन सोडल्या बाबांना?
अं, ते गावाला जायला होते, आज गावाला जायला होते ते.
त्याच्यानंतर ही गाभण
ही गाभण आहे,
एक महिन्याभराची कच्ची समजा
अभी गाभण जाई. ही एक गाभण,
गाभण. हे बघा गाभण जाणार येईल. त्याच्यानंतर ही जणेल पहिलं रोज पाठ.
ही जंदेल आहे, हिच्या मागे एक बच्चू आहे.
एक बच्चू एक एकच द्या त्या
हं, ही एक गाभण आहे.
बकरी गाभण जाणार एक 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 सोडा म्हणा.
आवडा असं जाऊ दे पुढं पोचायला. काय माहिती. हा जाऊ दे.
हे बघा मित्रांनो, हे बकरे खरेदी झालेले आहे. हे बघा साडेबारा वाजले, अजून बकरे चरायला सोडेल नाही. बकरे पाहून घ्या दुसऱ्या दुसऱ्या व्यतामध्ये, काही पहिलं रू येतात ते. ओके, वा वा वा, काय वस्तू आणल्या. चला चला चला, गाभण गाभण दोन तिला बी घ्या काका, पडून निघून घ्या.
ते आणली असती मी एकदा चल धरी राहता राहता मग मी ते एक आणतो.
हा ना, बरं बरं हा ना. बघा मित्रांनो, ही जनेली अलीकडली एक बकरू दिलं त्यांना. मोरी गाभण, ही एक गाभण. हे बघा हे बघा वस्तू. वंडो वंडे वंडे जनेली काका वंडे.
काळी पाट यायचं घेतो
हे काय चालू आहे ना?
मग ती एक आले ती दाख
हा हा हम्म. थोपा. हे बघा मित्रांनो, चालू आहे खरेदी. एकदम वरपे मामा इथं सोबत आहे आमच्या.
आगळ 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 खेळली ना हारकी फरक आगळ यायचं चालू कर.
हा आहे का या बकऱ्या आहे मित्रांनो.
पकडून उभं राहा ना.
थोपो.
ए गोबर तो तो तुम्ही हा, द्या द्या त्यांचे पैसे
हम्म, हे बकऱ्या काका एक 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 बकरी घ्या आता उन्हात. इकडे घ्या माझ्याकडे घ्या, वंडी घ्या पहिली. हे बघा वंडी हे जणेल ना, दोन्ही जणेल.
द्या. दोन्ही जण दिले.
वा वा वा, पिल्ल यांच्या खाली. हे बघा ही पहिलं रोज पाठ आहे, कास बघा. त्याच्यानंतर ही उचल नाही कास तिला जाऊन द्या.
म्हैस म्हैस
हे बघा लिटर दीड लिटर
सोड छोडो पकड.
हे आमच्या आमराबाई. त्याच्यानंतर ही गाभण गाभण आहे.
बोकड्या बोकड्या बोकडे बोकडो बोकडो साहेब बोकडो गाभण आहे हा
चल जा. त्याच्यानंतर ही दुधाची बकरी केवढी, हे बघा दूध, वा वा वा.
दुधाची गाभण
गाभण आहे.
पहिल्या झोपेस पाठ
पहिले पहिले झोपेची पाठी पण बकरी बा कशी मित्रांनो, वा एक नंबर.
ही गाभण
हे बघा मोरी जबरदस्त. हा सहा बकऱ्या घेतल्या मित्रांनो, एकदम रेडी.
बरोबर भाई.
कस काय क्वालिटी बिलिटी सांगा थोडंसं.
क्वालिटी एक नंबर कवळ्या बाकऱ्या सगळ्या
अरे चांगली क्वालिटी रे भाऊ,
हां
पहिल्या दुसऱ्या झोपेची आहे. पहिल्या दुसऱ्या झोपेची शिंगडी महत्वाची बकरी.
कवर लोक वहिनी गाडी आज संध्याकाळी, आता आज घेईल बकऱ्याची व्हिडिओ.
अजून अजून आता पंचवीस एक कमी आलं.
बर बर बर.
चेहरा पट्टी याला म्हणतात गोलवाड.
गोलवाड, हां
जी गोलवाड म्हणतो ना आपण याला गोलवाड म्हणते.
ती हरणी गोलवाड नाही बा,
नाही, ही भावनगर गोलवाड.
हे भावनगर गोलवाड. बकऱ्या पहा मित्रांनो केवढले, बघा माप. या बकऱ्या गाडीत येत आहे. जाते गावला सगळ्यांनी येऊन जावे. तारीख तुम्हाला कळवले जाईल पुढच्या व्हिडिओमध्ये. पंचावन्न एक झाले का आता? पंचावन्न.
पंचावन्न झाल्या.
ओके काका, या गाडीला क्वालिटी चाललं की पण
एक नंबर क्वालिटी, एक नंबर. आजच्या गाडीत एक नंबर. एक बकरी आली नाही. हा
बरोबर. या हप्त्याला धिंगाणा होणार आहे.
तीन अशा पाठी येणार फळकर
हा या असे तीन जो
लय मोठाले आहे.
जवळपास बकऱ्याची त्या फक्त लागवड आता होऊन जाईल किंवा होईल नाही, फळकर म्हणून द्यायच्या
तर नाही फक्त फळकर पाठी लागले.
वस्तू. काय केवढी बकरी. चलो संपर्क करा, खाली नंबर दिलेला आहे, मामाचा बी आहे, माझा बी आहे. आणि सगळ्यात पहिले सोपम भाऊचा नंबर आहे, कारण आम्ही इकडे खरेदीला असताना फोन उचलला जात नाही, त्याच्यामुळं तुम्ही शक्यतो सोपम भाऊला कॉल करायचा आहे. सगळ्यात पहिला नंबर त्यांचा आहे. नंबर सांगून देतो, त्र्याहत्तर पन्नास बत्तीस सतरा त्रेचाळीस, त्याच्यानंतर सत्याहत्तर सॉरी सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ, त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न सहासष्ट. तिन्ही नंबरापैकी कोणाला लावा, फोन लागून जाईल, फोन उचलण्यात येईल. जाते गावला गाडी येत आहे. गाभण बकऱ्याची खरेदी पूर्ण, गाडीची बी खरेदी पूर्ण. उद्या गाडी निघन, परवा गाडी येऊन जाईल. तर ह्या बकऱ्यांची खरेदी झालेली आहे. गाभण बकऱ्या बघून घ्या क्वालिटी. वडा बरं त्यांना पुढं.
एकदा असं घे, एकदा सरळ
हां हे काय काहीच वाढायची गरज नाही, काही विषय नाही.
चारा पट्टी वरून.
हे बघा मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या झोप्यात गाभण शेळ्या आहे, एक नंबर क्वालिटीच्या कलरमध्ये आणि एक नंबर हे मालक.
त्याच्यानंतर हे बघा, ही चेहरापट्टी पाहून घ्या, एक नंबरमध्ये कंबर माप शेळ्या आहे. हा सोडा, तिकूनच सोडा, एक एक सगळ्याच सोडून दिल्या.
जाऊ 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 द्या.
हां, येऊन द्या इकडे पुढं. हे बघा, क्वालिटीच्या पाचच काढल्या खांडामधून. ती कामी नाही ना, काढून टाका तिला. हे बघा क्वालिटी.
येऊ द्या आता, आता येऊ द्या, येऊ द्या आता आम्ही खाली बरोबर.
हां हां हे बघा, या अशा क्वालिटीच्या शेळ्या आहे. बघा वस्तू दुसऱ्या दुसऱ्या झोप्यात गाभण, ज्याला महिन्या महिन्याच्या टाईम असलेल्या शेळ्या पाहिजे त्यांना फोन करणे.
उद्या गाडी भरायची.
उद्या गाडी भरायची.
उद्या कोणवार?
उद्या गुरुवार.
गुरुवार, शुक्रवारी गाडी उतरल अकरा बारा वाजेला.
बर, ओके
तारीख टाकून देऊ उद्या.
ओके. सात तारखेला मित्रांनो ही गाडी जातेगावमध्ये येत आहे, येऊन जा.